देशाच्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, काय निकाल लागलाय तो तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. आता विषय आहे तो राज्यसभेचा. देशातील 10 राज्यसभेच्या जागा रिक्त झाल्या, त्यातील आसाममधील 2, बिहारमधील 2, हरियाणा, राजस्थान, त्रिपुरा आणि मध्य प्रदेशमध्ये 1 आणि महाराष्ट्रातल्या 2 जागा रिक्त झाल्यात. या जागा रिक्त झाल्या असल्या तरी त्यांच्या निवडणुकीची घोषणा अजून तरी बाकी आहे. पण आता महाराष्ट्रातल्या एका राज्यसभेच्या जागेसाठी होणाऱ्या निवडणुकीवर बोलणं आपल्याला गरजेचं आहे. आता ती जागा म्हणजे प्रफुल्ल पटेल यांनी त्यांचे जे राज्यसभेचे खासदार होते, पण या आधीच्या सदस्यपदाचा त्यांनी राजीनामा देऊन प्रफुल्ल पटेल पुन्हा राज्यसभेवर निवडून गेलेत. प्रफुल्ल पटेल यांच्या जागेवर अजित पवारांनी सुनेत्रा पवार यांना संधी दिली आहे. आता हे सगळं करून अजितदादांनी नेमका डाव काय साधलाय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या काहीच मिनिटांमध्ये आपण समजून उलगडून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आणि एक आठवण करून देतो. जर आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका. बारामतीच्या लोकसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुप्रिया सुळे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार मैदानात होत्या. सुप्रिया सुळेंनी तब्बल 1,58,333 मताच्या फरकाने सुनेत्रा पवारांचा पराभव केला होता. जर या पराभवाची तुलना 2019च्या निवडणुकीची केली तर 2019मध्ये सुप्रिया सुळेंनी भाजपच्या उमेदवाराचा जो आहे तो 1,55,774च्या मताच्या फरकाने पराभव केला होता. सांगायचं काय तर सुळेंनी सुनेत्रा पवारांचा जास्त मताच्या फरकाने पराभव केला म्हणजे काय तर अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात असून देखील बारामतीत अजितदादांना मोठा फटका सहन करावा लागला. परिणाम इतका झाला की दादांच्या ताकदीवर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेत. अजितदादांनी बंड करून संपूर्ण महाराष्ट्रात जरी आपली वेगळी चूल मांडली असली तरी त्यांचा बालेकिल्ला त्यांना राखता आला नाही, हाच मॅसेज संपूर्ण महाराष्ट्रात गेलाय. आता तोच डॅमेज कंट्रोल भरून काढण्यासाठी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर संधी देणं अजित पवारांना महत्त्वाचं वाटतंय. आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे यांनी बारामतीतून लोकसभेवर <clears throat> त्यांची निवड झाल्याने बारामतीचा चेहरा केंद्रात पाठवणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे बारामतीत झालेल्या पराभवाचे डॅमेज कंट्रोल भरून काढण्यासाठी आणि अपमानाचा बदला घेण्यासाठी अजितदादांनी हे अजितदादांचं पहिलं टार्गेट असू शकतं असं बोललं जात आहे. आता सुनेत्रा पवारांना संधी दिल्यामुळे अजित पवारांनी जो दुसरा डाव साधला तो म्हणजे त्यांना मिळणारं केंद्रातलं मंत्रिपद. आता अजित पवारांच्या वाट्याला जाणारं स्वतंत्र कारभाराचं जे राज्यमंत्रीपद सुनेत्रा पवारांना मिळण्याची देखील शक्यता वर्तवली जाते आहे. आता बघा ना, सुप्रिया सुळे ना मंत्रिपद नाही पण सुनेत्रा पवारांना मंत्रिपद मिळणं हे अजित पवारांच्या अभिमानाची, स्वाभिमानाची गोष्ट असू शकते. केंद्रीय राज्यमंत्र्याच्या माध्यमातून केली जाणारी कामं हे बारामतीचा डॅमेज कंट्रोल भरून काढण्यासाठी दादांच्या फायद्याचं ठरू शकतं. किंबहुना केंद्रातला निधी सुनेत्रा पवारांच्या माध्यमातून बारामतीमध्ये वळवण्यात अजित पवारांना यश मिळालं असंच मॅसेज जो आहे तो बारामतीच्या मतदारापर्यंत आणि कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्यात त्यांना यश मिळू शकतं. दादांनी तिसरा डाव साधलाय तो म्हणजे कोणता तर विधानसभा निवडणुकीचा.
बारामती लोकसभेतल्या 6 विधानसभेतलं चित्र कसं आहे मंडळी, तर बघा काँग्रेसचे 2 आहेत, भाजपचे 2 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 आमदार आहेत. तर 2019मध्ये बारामती लोकसभेत मोडत येत म्हणजे ज्या बारामती लोकसभेअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभेत राष्ट्रवादीचे 4 उमेदवार आहेत. बघा ना, होते सॉरी दौंड, इंदापूर, बारामती आणि खडकवासला. त्यातल्या दोघांनी विजय मिळवला तर इंदापूरमधून दत्तात्रय भरणे आणि बारामतीतून स्वतः अजित पवार. आता उरलेल्या 2 जागावर भाजपचे उमेदवार जिंकून आले. त्या जागावर दौंड म्हणजेच दौंड आणि खडकवासल्याची जी जागा आहे आता त्या जागावर अजित पवारांना दावा करता येणार नसला तरी 2 जागा ज्या काँग्रेसच्या वाट्याला गेल्या होत्या त्यामध्ये म्हणजे की भोर आणि पुरंदरवर दावा करण्यासाठी अजित पवारांकडे ताकद असू शकते. म्हणजे बारामती लोकसभेतील 6 पैकी 4 उमेदवार हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे असले तर नवल वाटायला नको यावेळी. आता अजितदादांनी साधलेला चौथा डाव म्हणजे कसं, पक्षांतर्गत झालेली नाराजी. या जागेवर सुरुवातीपासून पार्थ पवार यांचं नाव चर्चेत होतं, पण काय झालं की पार्थ पवारांना राज्यसभेवर पाठवलं तर पक्षातील ज्येष्ठ नेते जे आहेत ते उघडपणे नाराजी व्यक्त करू शकतात. किंबहुना कोणाला राज्यसभेची संधी दिली तर दुसऱ्या नेत्याची जी समजूत काढणं असेल ती वेळ दादावर येऊ शकली असती. लोकसभेत बसलेल्या फटक्यामुळे आधीच नाराज झालेला कार्यकर्ता पुन्हा एकदा नाराज होण्याची देखील दाट शक्यता होती. त्या नाराजीचा फटका येऊन घातलेल्या विधानसभा निवडणुकीवरती होऊ शकतो. त्यामुळं राज्यसभेवरून वाद निर्माण होऊ नये किंवा नेत्यांमध्ये नाराजी पसरू नये यासाठी सुनेत्रा पवार हा एकमेव जो पर्याय आहे तो अजित पवारांच्या समोर होता, जो पर्याय दादांनी अवलंबल्याचं दिसून येते. आता त्यातच घरातल्या घरात उमेदवाराला संधी दिली तसं तर ही जागा जी आहे ती आपल्या पक्षामध्ये म्हणजेच अजित पवार गटामध्ये टिकून राहू शकते. आणि नाहीतर इतर जर कोणाला जर ती संधी दिली असती तर ते जे उमेदवार आहेत, कोण जो व्यक्ती आहे तो साहजिकच जो आहे तो शरद पवारांच्या गटामध्ये जाण्याची देखील दाट शक्यता होती. आता मित्रांनो, या व्यतिरिक्त कोणता मुद्दा असू शकतो की ज्याचा विचार करून अजित पवार आणि सुनेत्रा पवारांना राज्यसभेची संधी दिली असेल, हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मंडळी, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघतच आला असाल तर लाईकसुद्धा करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.